नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक औषधी पाहिली आणि त्याच्यामधील तंत्रज्ञान पाहिलं. आज आपण पाहतो की ए आय तंत्रज्ञानावरील शेती पाहतो. तर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जर का डोक्यात जर विचार आला तर तो कोणत्या प्रकार शेती करू शकतो? तुम्ही एकदा बारामती माळेगाव येथील खांडज या गावामध्ये येऊन पहा. सुरेश काळे सरांनी ह्या ठिकाणी हा प्रयोग राबवला आणि तो एकदम सक्सेस करून दाखवला. एकरी चारशे टन ॲव्हरेज हे कशाला म्हणतात प्रत्येक शेतकऱ्याने ते पहा. आणि जर ऊस जर पाहिला तर प्रत्येक त्यांनी इथं मार्किंग करून ठेवलं की किती डोळे आहेत आणि फुटवा जर पाहिला तर फुटवा पाहू शकता कसल्या जबरदस्त प्रमाणात फुटवा आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी ह्या सूत्राचा अवलंब जर केला तर नक्कीच आपल्या ऊसाचं उत्पन्न हे शंभर टक्के वाढणार आहे. आणि जर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी तो जाऊन पाहावा. मी टॅग करतो आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.